नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित माध्यम सेमी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तराच्या स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी एक तास वेळ आहे. प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे. Question number one A, count and write. Seventeen answer आहे. Write the name of given shape. Cone, C O N E. Solve this. Eleven minus six, answer five. Eleven books आहेत, सिक्स स्लेट म्हणजेच पाट्या आहेत. There are five fewer slate than there are books, म्हणजे पुस्तकांपेक्षा पाट्यांची संख्या पाचने कमी आहे असा त्याचा अर्थ होतो. यानंतर पुढील प्रश्न पहा कोणता आहे. D, count and write. Four tens five unit forty five. Write in the number sixty nine. Number लिहायचा आहे सिक्स अँड नाईन. विद्यार्थ्यांनी टेन्स आणि युनिट लिहिताना व्यवस्थित काउंट करायचं आहे, अन्यथा उत्तर चुकू शकतं. Next question, question number two A, do the addition. Sixteen plus twenty three, answer thirty nine. Thirty seven plus two, answer thirty nine. B question, there were twenty four books in cupboard and twelve more place in it. How many books are now there in the cupboard? Twenty four plus twelve, answer thirty six books. म्हणजे टोटल पुस्तकांची किंमत छत्तीस होणार आहे. चोवीस अधिक बारा यांची बेरीज करायची आहे. हा प्रश्न नीट व्यवस्थित समजावून घ्या. एका कपाटात चोवीस पुस्तकं आहेत, त्यामध्ये बारा पुस्तके अजून ॲड केली किंवा मिळवली तर एकूण पुस्तके किती होतील? तर एकूण पुस्तके छत्तीस होतील. आता पुढील प्रश्न पहा. Next question C, write the name of before and after month. मेच्या अगोदरचा महिना कोणता असणार आहे? April, A P R I L. आणि मे नंतर कुठला महिना असणार आहे? June, J U N E. D question, today is Friday, which day will be tomorrow? जर आजचा वार शुक्रवार असेल तर उद्याचा कोणता वार असेल? तर शनिवार, Saturday. Question number three, see the calendar and answer the questions. How many days in December month? Thirty one days. Which festival is on twenty five December? Christmas, Natal. B question, Write the proper number in the bracket. Small number आणि बिग नंबर लिहायचे आहेत. खाली नंबर दिलेले आहेत, ते आपण स्क्रोल करून पाहूया कोणते नंबर दिलेले आहेत ते. स्मॉल म्हणजे लहान संख्या आणि बिग म्हणजे मोठी संख्या लिहायची आहे. ट्वेंटी सिक्स आणि नाईन्टीन नंबर दिलेले आहेत. स्मॉल नंबर नाईन्टीन असणार आहे आणि big number twenty six. C question, there are twenty one boys and seventeen girls in the class. How many total students in the class? Twenty one boys आणि सेवन्टीन गर्ल्स ॲडिशन करायची आहे. टोटल स्टुडंट थर्टी एट असणार आहेत. ॲडिशन थर्टी एट थर्टी eight येते. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. पुढचा प्रश्न, write the number from given things. Four tens दिलेले आहेत, युनिट्स फाईव्ह दिलेले आहेत, नंबर फोर्टी फाईव्ह. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question, question number four. Sachin give the feed for fifteen cows. Among twenty seven cows, how many cows remain to give the feed? Twenty seven minus fifteen करायचं आहे. Answer twelve cows. Next question पहा. पुढचा प्रश्न, do subtraction, वजाबाकी करायची आहे. Sixty eight minus thirty four, answer thirty four. Ninety eight minus forty, answer fifty. C question, write the given number in words. Forty six, F O R T Y S I X, forty six. D question, complete the table of four. फोरचा table लिहायचा आहे. फोर वन जा फोर, फोर टू जा एट असा अनुक्रमे टेनपर्यंत लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.